जागेवर ठेवा. आज मी बीड जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र मीराबाई संस्थान महासांगवी या ठिकाणच्या गादीवर आहे. मला अनेक भावाभावाचं भांडण लागलेलं बांधावर जाऊन मिटवावं लागतं. अनेक बहिणीने भावाबरोबर दिलेले दावे मिटवायची वेळ येते. मी तर असा एक प्रसंग पाहिला, बहीण भावंडाच्या वादामध्ये एक भाऊ शहाणा माणूस बहिणी पुढे पदर पसरला, तिने दावा टाकला आणि त्या मीटिंगमध्ये माझ्यासमोर ती मीटिंग झाली की मिटवा आमच्या बहीण भावंडातला आईसाहेब. बहीण काय काय भावाला बोलत होती, पण शहाणा नातवंड झालेला भाऊ म्हणत होता बहिणीला, बाई माझी फारच चूक झाली असेल तर माझ्या पदरात टाक, मला माफ कर, पण सोडून दे. एवढं झाल्यावर तरी सोडून द्यावं ना त्या बहिणीने, नाही सोडून दिलं हो. कमाल वाटते या गोष्टीचे. दुर्दैव आहे आमच्या महाराष्ट्राचं. कुठेतरी जागेवर या, कुठेतरी संस्कृती हे जोपासावं, कुठेतरी एकमेकाचे नाते गोते प्रेम संबंध हे सोडे जपा. आज भाऊ भावाशी नीट राहायला तयार नाही, बहिणी बहिणी भावामध्ये वाद आहे, भांडण आहे, भावा भावामध्ये वाद आहेत. काय चाललंय सध्या महाराष्ट्राच्या या मातीमध्ये? मुली नांदायला तयार नाहीत, घटस्फोटाचे प्रमाण वाढत चाललेले आहेत. काय सध्या इतकं भयान परिस्थिती चाललेली आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आम्ही जेव्हा रक्त रक्तावर उलटतं, जेव्हा रक्त रक्तावर उलटतं तेव्हा महाभारत घडतं, आणि जेव्हा रक्त रक्ताचे प्रामाणिक राहतं तेव्हा रामायण घडतं. म्हणून आम्हाला रामायणाची गरज आहे, आम्हाला महाभारताची नाही. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा, बाकी नाही. म्हणून असो, नारायण गाय नारायण ध्याय, धन्य त्याची माय प्रसवली, आणि जी प्रसवली त्याच्या कुळाचा उद्धार.
प्रसवली तया कुळाचा उद्धार, प्रसवली तया कुळाचा उद्धार,
प्रसवली तया कुळाचा उद्धार, प्रसवली तया कुळाचा उद्धार.
तोतर निर्धार नाम तोतर निर्धार, तोतर निर्धार नमने, तोतर निर्धार नमने. नारायण गाय नारायण गाय, नारायण गाय नारायण गाय,
नारायण ध्याय नारायण ध्याय.
प्रसवली तया कुळाचा उद्धार तो तरे निर्धार नामा म्हणे. ज्या कुळामध्ये आई चांगल्या मुलाला जन्म देती त्या कुळाचा निश्चितच उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रसवली तया कुळाचा उद्धार तो तरे निर्धार नामा म्हणे. म्हणून धात्रक कुटुंबाच्या या मातोश्री या कुळाला जन्म दिला ते कुळ खरोखरच धन्य आहे. या आपले आदरणीय श्री हरिभक्त परायण स्वामी तुळशीरामजी महाराज गुट्टे महाराज यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. वर या. बरोबर, त्यांचं सुद्धा ते तसे बीड जिल्ह्यातलेच आहेत, पण नाशिक जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी पण चांगलं प्रस्थ आपल्या नाशिक जिल्ह्याशी केलेलं आहे. तेव्हा महाराजांचंही आगमन झालंय, त्यांनाही धन्यवाद. म्हणून नारायण गाय नारायण ध्याय धन्य त्याची माय प्रसवली. एकदा मोठ्या प्रेमाने भजन करूया.
विठोबा रखुमाई. हरगाला हरगाला
या या परिवारातले माणसं या.
काय तर मामा
हरी जय
विठोबा
जय जय जय
परिवारातले माणसं या, परिवारातले.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय रखुमाई.
विठोबा जय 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 जय
हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय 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 विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली अनर माऊली, विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल. चला बुरकुल मामा आ बोली ले गुरे बेडे बाकुडे उतरे,
महाराज तुम्ही सिद्ध नाही विचारिला अधिकार मी आपला.
नाही विचारला अधिकार मे आपुला. गामने ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंगरा.
हे करा क्षमा अपराध महाराज
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम पुंडलिक वरदा विठ्ठल.
भगवान बाबा की जय. आई साहेब महाराज.
हॅलो. यानंतर माजी आमदार अशोक धात्रक यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी.